श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ. तसेच तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, 11 माळी जप जो आपण करत असतो तर तो आपण कशासाठी करावा, त्याचं महत्त्व काय असतं ते आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जो मंत्र आपला गुरुमंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हा षडाक्षरी मंत्र आपण जप करत असतो आणि आपल्याला 11 माळी जप हा दररोज करायचा असतो. तर ह्या 11 माळी जप करत असताना आपण ह्या 11 माळी कशासाठी किंवा कोणासाठी जप करत असतो? तर 11 माळी जप जो असतो तो आपल्या स्वतःसाठी नसून तर आपल्या शरीरामध्ये ते षडरिपू असतात किंवा 11 माळी कोणासाठी करत असतो ते आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या शरीरामध्ये सगळ्यात आधी सांगेल की षडरिपू जे असतात ते षडरिपूंसाठी आपल्या 6 माळी असतात, हे लक्षात घ्या. म्हणजेच पहिली माळ बघा आपली गुरूंसाठी करत असतो, दुसरी आणि तिसरी जी असते ती आपल्या माता पितांसाठी असते, म्हणजे आपल्याला जन्म दिलेल्या माता पितांसाठी दुसरी आणि तिसरी माळ करत असतो. चौथी माळ जी असते ती मित्रांसाठी असते. पाचवी माळ जी असते ते जे मी तुम्हाला षडरिपू सांगितले म्हणजेच कोणते, काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर आणि अहंकार हे षडरिपूंसाठी 6 माळी असतात. आणि शेवटची 11वी माळ जी असते ती आपल्या स्वतःसाठी असते. त्यामधील फक्त एक माळ जप हा आपल्या स्वतःसाठी असतो, हे लक्षात घ्या. आता जी 11 माळी जप आपण करतो त्याचं महत्त्व काय असतं, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जप म्हणजे काय, नामस्मरण करणे. नामस्मरणाला कुठलेही बंधन नसते. नामस्मरण हे तुम्ही उठता बसता अगदी जेवता झोपता लोळताना कुठेही नामस्मरण करू शकतात. तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल, सुतक असेल तरी देखील तुम्ही नामस्मरण करू शकता, जप हा करू शकतात. मात्र तुम्हाला सांगेल, जर आपण एका दिवसाला 11 माळी जप केलं तर याचं खूप पटीने महत्त्व आहे, कारण आपल्यामधले षडरिपू जे आपल्याला वाईट दोष असतात ते कमी व्हायला खूप मदत होते. गुरुबळांची म्हणजे गुरुची एक माळ असल्यामुळे गुरुबळ हे स्ट्रॉंग बनत असतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आणि नामस्मरण जे करत असतो ही सर्वात मोठी सेवा ही मानली जाते आपल्या गुरूंची. नामस्मरण का करायचा किंवा त्याचा फायदा काय आहे ते मी थोडक्यात तुम्हाला सांगेल. तर नामस्मरण केल्यामुळे तुम्हाला सांगेल, आपलं नाम आकाशापेक्षाही मोठे आहे हे लक्षात घ्या. जे गुरूंचं नाम असतं ना ते आपल्या आकाशापेक्षाही मोठे मानले जाते. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्माचं जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते, जे आपल्याला आता आठवण नसेल, तर मागच्या जन्मीचे जे काही पापकर्म असतील त्यातून आपल्याला मुक्तता देखील नामस्मरणाने मिळत असते. तसेच तुम्हाला सांगेल की अशक्य गोष्टी ज्या असतात आपल्या आयुष्यामध्ये की ज्या होतच नाही तर तुम्ही जर नामस्मरण केले तर त्या गोष्टी साध्य होण्यासाठी खूप मदत होत असते. हा दुसरा फायदा असतो. तसंच पुढचं सांगेल मी तुम्हाला की कर्मबंधनातून सुटका देखील आपल्याला होण्यासाठी मदत होत असते. असं संत तुकाराम महाराज जे आहेत, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज सांगतात की नमसंकीर्तन साधना पै सोपे जळतिया पापे जन्मस्थोरीचे. म्हणजेच काय, गगनाहूनही वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं हे नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा लागतो आपल्याला. म्हणजे अहोरात्र आपण जर जपला तर त्याच्याने आपल्याला सर्वार्थ प्राप्त होत असतो. म्हणून आपले साधू जे संत आहेत ते सुद्धा आपल्याला सांगून गेलेले आहेत की नामामध्ये एवढी ताकद आहे की आकाशापेक्षा देखील नामस्मरण हे मोठं असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्यातला जो अहमपणा असतो, आपल्यातला क्रोध असतो, तो कमी होण्यासाठी खूप मदत होते. आपला लोभ जो असतो तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून आपण जे काही नामस्मरण असतं ते 11 माळी दिलेलं असतं, ते निश्चितच आपण पूर्ण करायचा प्रयत्न करा एका दिवसाला. नाहीच तुम्हाला जमत तर उठता बसता आपण नामस्मरण हे चालू ठेवा, तरी देखील याचा फायदा आपल्याला होत असतो. नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही. आपल्या गुरूंचं नाम तुम्ही घेऊ शकतात. हा स्वमुखातून महाराजांनी आपल्याला दिलेला मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हा षडाक्षरी मंत्र अगदी आपण कुठेही जप करू शकतो. ड्युटीवर असताना, प्रवासात असताना कुठेही जाऊन तुम्ही नामस्मरण करू शकता. त्याला कुठलंही बंधन नसतं आणि त्याचं महत्त्व खूप पटीने आपल्याला फायदा देऊन जात असतं. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.